आम्ही लोककलावंत, संत जसे सांगतात, वृक्षवल्ली आम्हा सोयले, झाडांवरती प्रेम करा, झाडे जगवा, झाडे लावा. संत आणि लोककलावंत सांगतात, झाडांवरती प्रेम करा. काय झाडांवरती? पण आजकालचे तरुण तरुणी झाडावरती प्रेम करायला सोडून झाडाखालीच प्रेम करतात. ते सुद्धा एक प्रदूषणच आहे. चंद्रभागेमध्ये मोठ्या प्रमाणात घाण साचत चाललेली आहे. गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा ही जी काय नद्यांची स्तोत्र आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घाण साठतीये आणि त्याच्यामधील बारीक जे कीटक आहेत, जे बारीक बारीक जे मासे आहेत, त्यांच्या तोंडात प्लास्टिकचे कण जात आहेत. त्यांची जीवित हानी होऊ नये, चंद्रभागा इंद्रायणी स्वच्छ राहावी, हा प्रत्येक वारकऱ्याने निश्चय करावा आणि आपल्या आईला स्वच्छ ठेवावं. बघताय तुम्ही, मोठमोठे हायवे होण्यासाठी प्रचंड झाडे तोडली जातात. प्रत्येक झाड तोडलं जातं दादा, त्याच झाडापासून आपल्याला श्वास घ्यायला मिळतो आणि तीच झाडं तोडली जातात. त्या झाडाला फार वाईट वाटतं आणि निसर्ग दुःखी होतो. आणि निसर्ग दुःखी झाल्यानंतर त्या लाकडातून आवाज येतो, हा. लाकूड बोले सुताराला, किती तासायचाय ते तास मला, एक दिन येईल ऐसा, मीच जाईन रे तुला. झाडं न लावल्यामुळं मातीची धूप होत नाही आणि वाफ न झाल्यामुळे दादा पाऊस वेळेवर पडत नाही. म्हणून ती माती काय म्हणते? माती बोले कुंभाराला, काय घडवायचंय ते घडव मला. अग ग. माती बोले कुंभाराला, काय घडवायचंय ते घडव मला, एक दिन येईल ऐसा, मीच गाडीन रे तुला.
चंद्रभागेमध्ये जर का तुम्ही अशीच घाण करत राहिला दादा, गंगेमध्ये जर का पाप धुवून निघत असतं तर गंगेत एवढी घाण साचली नसती दादा हो. गंगेमध्ये एवढी घाण साचली नसती. पाप शरीर करत नाही तर पाप सर्वप्रथम मन करत, कारण त्या मनात विचार आल्यावर ह्या शरीराकडून ती क्रिया घडते. शरीर धुण्यासाठी गंगेला जाता, पण मन धुण्याचा मार्ग म्हणजे ही पंढरीची वारी आहे. मन स्वच्छ करण्याचा मार्ग म्हणजे ही पंढरीची वारी आहे. म्हणून या पंढरीच्या वाटेवर चालत असताना आपल्याला गोडी कशाची लागली पाहिजे? कधी लागे लरे वेड्या तुला या. तुम्हाला झोप नाही ना? झोप नाही ना तुम्हाला? नाहीतरी काय झालं, असंच मी एका ठिकाणी प्रवचनाला गेलो होतो. सत्य आणि भ्रम ह्याचं निरूपण मी त्या ठिकाणी करत होतो. म्हणून मी रसिकांना विचारलं, काय तुम्हाला सत्य आणि भ्रम याच्यातलं काय कळलं का? त्यातला एखादा वारकरी कोण असेल काय मला माहित नाही, तो उठला आणि तो म्हणाला, महाराज मला सगळं कळलं. मला अभिमान वाटला की बाबा प्रवचन एखाद्याला कळलं. तो फटशिरा म्हणाला, महाराज तुम्ही सांगताय सत्य आहे, पण तुम्हाला जे वाटतंय आम्हाला कळतंय, हा तुमचा भ्रम आहे. असं काय व्हायला नको. म्हणून झोप नाही ना आली तुम्हाला. म्हणून आपल्याला या वारकरी संप्रदायामध्ये राहत असताना, ह्या वाटेने चालत असताना गोडी कशाची लागली पाहिजे? कधी लागे कधी लागे लरे वेड्या तुला या गोडी अभंगाची, कधी लागे. कधी लागे लरे वेड्या तुला या गोडी अभंगाची. परिसर स्वच्छ ठेवणे, परिसराची निगा घेणे, वारकरी ज्या ज्या पावलाने या धर्तीवरती चालतोय त्याची स्वच्छता करणे हे प्रत्येक वारकऱ्याचं कर्तव्य आहे. तुम्हाला जो खाऊ दिला जातो, जे वाटप केलं जातं, त्याचे बारके बारके जे कागद मिळतात दादा, रस्त्यावर टाकण्यापेक्षा कुठल्या तरी.